तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारीसुद्धा 1 रुपया घेत नाही हो, आणि आम्ही 1 रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला.
राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांची क्रूर थट्टा केलेली आहे. ते असं म्हणाले की रस्त्यावरचा भिकारी देखील 1 रुपया घेत नाही आणि आम्ही 1 रुपयामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा देतोय. तुम्ही तुमच्या घरून काही देत नाही आणि शेतकरी तुमच्या दारात भीक मागायला कधी आला नव्हता. या राज्याची तिजोरी भरण्याचं काम हा शेतकरी त्या ठिकाणी करतोय. तो जगाचा पोशिंदा आहे, अन्नदाता आहे, त्याच्यामुळे दोन वेळचं खायला तुम्हाला मिळतंय, याची जरा लाज ठेवा. या ठिकाणी मला त्यांना इशारा द्यायचा आहे, जर पुन्हा शेतकऱ्याचं नाव घेऊन जर अशा पद्धतीनं तुम्ही शेतकऱ्याची अवहेलना करण्याचा प्रयत्न कराल तर याद राखा, गाठ स्वाभिमानीशी आहे आणि तुमच्याकडे आम्ही भीक मागत नाही. शेतकऱ्याला त्याच्या घामाचं दाम पाहिजे, त्याने पिकवलेल्या मालाचा उत्पादन खर्च काढून त्याला भाव द्या. तुमच्या कुठल्या अशा भिकार योजनांची शेतकऱ्यांना गरज नाही. आणि आज जगाचा पोशिंदा असलेल्या अन्नदाता शेतकऱ्याची चेष्टा करण्याचं काम जे तुम्ही केलेलं आहे त्याचं तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं मी तुमचा जाहीर निषेध करतो. आणि पुन्हा जर अशा पद्धतीनं वक्तव्य केली तर याचे परिणाम तुम्हाला भविष्य काळामध्ये भोगावे लागतील. हा इशारा तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी मी देतो.